पालिकेच्या अन्यायकारक मालमत्ता कर आणि शास्ती वसुली विरोधात तेरा ऑगस्ट रोजी पोलखोल कार्यालयापर्यंत हा मोर्चा का तेरा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक पनवेल येथून काढला गेला सत्ताधारांनी पाच वर शेकर न वाढवण्याचा दिलेला वायदा म्हणून अवास्तव करांसह दंड आकारणी केली जात आहे पनवेल महानगरपालिका प्रत्यक्षात ड वर्गात असूनही अ वर्गातील मुंबई ठाण्यासारखा कर लावला जात आहे मुंबई ठाणेप्रमाणे सुविधा नसताना एवढा जास्त कर का आकारला जातो असा प्रश्न उपस्थित केला जात आहे या पनवेल महानगरपालिकेच्या कार्यालयावर काढण्यात आलेला मोर्चा हा धडक पोलखोल मोर्चा आहे यावेळी अनेक प्रश्न उपस्थित केले गेले फक्त शास्ती माफी नाही तर मालमत्ता करातही सवलत देण्यात यावी त्याचबरोबर हा मोर्चा लोकांच्या हितासाठी आहे आणि सर्व पनवेलकर नागरिकांनी यामध्ये सहभाग घेतला होता या ठिकाणी मालमत्ता करण्याच्या संदर्भात पनवेलच्या परिसरामध्ये नागरिकांची दिशाभूल करणारे बॅनर्स आमदार प्रशांत ठाकूर आमदार विक्रांत पाटील रामदास शवाळे साहेब अशा मंडळीनं लावायचा धडाका लावलेला होता आणि ज्या प्रॉपर्टी टॅक्स स्ट्रक्चर आम्हाला मान्य नाही म्हणून त्या विरोधात पाच वर्ष भांडणाऱ्या जनतेला या ठिकाणी पंधरा ऑगस्ट पर्यंत दहा टक्के व्याजासहित कर पूर्ण शंभर टक्के सोळा पासूनचा भरा तीस ऑगस्ट नंतर पंचवीस टक्के व्याजासहित भरा पंधरा एक तारखेपासून पन्नास टक्के आणि पुढे पंच्याहत्तर टक्के व्याजासहित कर भरा म्हणून जे आवाहन केलं होतं आणि त्या बदल्यात मुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे साहेबांचा आभार माना असा जो या ठिकाणी प्रचंड वेगळ्या पद्धतीनं प्रयत्न केलेले होते याची फलश्रुती म्हणून काही नागरिकांनी बिचाऱ्यांनी सगळ्या व्याजासकट कर भरला देखील त्याच्यापासून जनतेला सावध करावं आणि जनतेला जे अपेक्षित आहे जनतेला अपेक्षित आहे की या कर निर्धारणामध्ये किमान पन्नास टक्के तरी सवलत मिळवून द्यावी त्याच्यामुळे त्याच्यावर व्याजबीज हा विषय काही उपस्थित होत नाही मिळवून द्यावी या दृष्टीनं आजचा मोर्चा आम्ही आयोजित केलेला आहे महाविकास आघाडी मनसे आम आदमी पार्टी बीएसपी रिपब्लिकन चळवळीतील सारे सहकारी पक्ष आणि गेले चार साडेचार वर्ष वर सा या प्रश्नावर जनतेसाठी लढणाऱ्या सामाजिक संघटना या साऱ्यांच्या वतीनं हा मोर्चा आयोजित केलेला होता लोक म्हणजे दिशाभूल करून गुमराह करून व्याजही भरा आणि शंभर टक्के कर एक भरा सांगतायत हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि जनतेला जे अपेक्षित जनते आहे ते झालं पाहिजे हा उद्देश मोर्चाच्या मागे चर्चा झाली काय आम्ही या ठिकाणी निवेदन दिलं मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसाठी की त्यांनी या प्रश्नावर पनवेलकरांच्या भावना आजच्या मोर्चानं या ठिकाणी सामोर्या आलेल्या आहेत मुख्यमंत्री हल्ली मुख्य कबुतरांवर प्रेम करतात हत्तीवर प्रेम करतात त्याच्यामुळे त्यांना दहा वर्ष आमदार देणाऱ्या पाच वर्ष महापालिकेची सत्ता देणाऱ्या पनवेलकरांवर देखील त्यांनी मेहरम जर करावी मेहरबानी करावी आणि त्यासाठी आम्हाला आयुक्तांच्या माध्यमातून पत्र देऊन वेळ मिळावी हा प्रयत्न आम्ही करतोय पण पत्र जरी आयुक्तांच्या माध्यमातून दिलं असलं तरी आमच्या खऱ्या भावना पनवेलकरांच्या खरं म्हणणं तुम्ही माध्यमाचे प्रतिनिधीच प्रभावीपणानं त्या ठिकाणी पोचवू शकता आपण ते निश्चितपणानं पोचवाल आणि जसं प्रेम मुख्यमंत्र्यांना कबुतरांचं आलं जसं प्रेम त्यांना हत्तीनीचं आलं तसे ते पनवेलकरांवर मेहर नजर होतील भले प्रशांत ठाकूरांचा त्याला कडवा विरोध असला तरीही होतील हा विश्वास माझ्यासारख्या भाबड्या रस्त्यावरल्या कार्यकर्त्याला या ठिकाणी आहे त्या दृष्टीनं आम्ही हा प्रयत्न केलेला आहे गणपतीनंतर मात्र या विषयावर आम्ही ठाम आणि निर्णायक असं आंदोलन हाती घेऊ ती वेळ येऊ नये अशी अपेक्षा मी इच्छितो गेले पाच दिवस आम्ही महापालिकेच्या उपायुक्तांना सहाय्यक आयुक्तांना भेटतोय त्यांना सांगतोय की आम्ही असा असा मोर्चा घेतलेत हे आमचे विषय आहेत आपले काही जे चार्जेस असतील ते भरून आम्ही बॅनर लावायला मागतोय काल रात्री सहाच्या दरम्यान मला वाटतं पाच की किती बॅनरची परवानगी त्यांनी दिली एक गोष्ट अशी आहे की प्रशासनानं या बाबतीत योग्य भूमिका घ्यायला हवी होती जे आम्हाला अपेक्षित होत सत्ताधारी किंवा भाजप काय करेल तो प्रश्न राजकीय वेगळा झाला पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलेलं आहे त्या संविधानामध्ये अभिव्यक्तीचा स्वातंत्र्य भारतीय नागरिकांना आहे इथं आमच्यावर लाखो रुपयाच्या बोजा बसवणाऱ्या विषयाच्या बाबतीत आम्ही जे आम्हाला अधिकार घटनेनं दिलेत चळवळ लढा आंदोलन उपोषण धरणे त्याच्यासाठीचे बॅनर्स लावण्याची परवानगी पैसे भरायची तयारी दर्शवून मागत होतो ती न देता प्रशासनानं या ठिकाणी आपला आब आप घालवलेला आहे प्रशासन हे पनवेल महानगरपालिकेचं महाराष्ट्राचं आहे मालकाचा लोकर नाही हे कुठेतरी यांनी मनामध्ये घेतलं पाहिजे मालक काय म्हणतील मालकांना काय वाटेल अशा भावनेनं जर सहाय्यक आयुक्त उपायुक्त वागत असतील तर ती गोष्ट अतिशय निंदनीय आहे महाविकास आघाडी मनसे आणि साऱ्या संघटनांच्या वतीनं आम्ही ह्या गोष्टीसाठी महापालिकेच्या ज्या अधिकाऱ्यांनी हे वागणं केलं त्यांचा निषेध करतो आणि भविष्यात जर असंच वागणं झालं तर आम्हाला वेगळे पावलं उचलावी लागतील हे देखील आपल्या माध्यमातून स्पष्टपणान सांगू इच्छितो पण होईल पण होईल वार्ताने होऊ परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फायव टू फोर वन फोर थ्री फोर थ्री